सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज तुम्हाला सुंदर असे रांगोळीचे साचले साचे बघायला मिळतील. तर हा छोटूमध्ये गायत्री गाईचं पाऊल आहे, छोटूमध्ये गाईचं पाऊल. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. छोटू रांगोळी साच्यामध्ये गाईचं पाऊल. त्याचबरोबर बघा कमळ, कमळ आणि कमळाला पानं आहेत सुंदर अशी आणि खाली पाणी. अशामध्ये छोटूमध्ये लक्ष्मीला प्रिय किंवा लक्ष्मीला प्रसन्न करणारा हा छोटूमध्ये रांगोळी साचा आहे कमळाचा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर हा एक कमळ आहे, जो कमळ हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर असा हा कमळ रांगोळी साचा आहे. तर कमळ बघू शकता, तीन प्रकारमध्ये कमळ आहे. तुम्हाला जो हवा त्याचा स्क्रीनशॉट घ्या. हा फक्त नुसता पाकळ्यांचा कमळ आहे, ह्याला खाली पाणी आहे आणि कमळ आहे आणि ह्या कमळाला पानासोबत पाणी, म्हणजे तिन्ही प्रकारमध्ये चार प्रकार आहेत कमळाचे. तर हा चौथा प्रकार आहे बघा, फक्त कमळ. तुम्हाला जो कमळाचा प्रकार आवडतोय अगदी तुम्ही तो खरेदी करा. हा एक आहे. त्याचबरोबर बघा हा एक आहे कमळाचा प्रकार. त्याचबरोबर हा एक आहे पाकळ्यावाला कमळ आणि हा एक आहे. तर एवढे आपल्याला चार पाच डिझाईनमध्ये कमळ आहेत आणि हे गाईची पावले. त्याचबरोबर बघा त्याच्यामध्ये हे एक आहे लक्ष्मी पदम, लक्ष्मी पदम असं ह्याला म्हणतात. शुभचिन्हामध्ये रांगोळी साचा, छोटूमध्ये लक्ष्मी पदम. त्याचबरोबर बघा लक्ष्मीची पावलं, अशी लक्ष्मीची सुंदरशी पावलं आहेत. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे जो सहस्त्र कमळदल, माता लक्ष्मीला प्रिय, माता लक्ष्मींचा आणि भगवान विष्णूंचा ह्याच्यामध्ये सदैव वास राहतो, ह्याला सहस्त्र कमळदल असं म्हणतात. तर तुम्ही छोटूमध्ये सहस्त्र कमळदल तुम्ही जसं की धनलक्ष्मी कुंचन सेवा करता तेव्हा तुम्ही हा काढू शकता किंवा कलश पूजनच्या खाली काढू शकता. त्याचबरोबर बघा हे सुद्धा आहे ज्ञानकमळ असं ह्याला म्हणतात, ह्याचं नाव ज्ञानकमळ असं आहे. त्याचबरोबर शुभचिन्हाचा स्वस्तिक साचा बऱ्याचशाच ताईंना आवडतो, तर शुभचिन्हामध्ये स्वस्तिक भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर सरस्वती रांगोळी साचा, सुंदर क्वालिटीचा सरस्वती रांगोळी साचा, त्याच्यामध्ये शुभचिन्ह, सगळे शुभचिन्ह असणारा हा रांगोळी साचा आहे, सगळे शुभचिन्ह ह्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत बरं का. आता जे बघील ती वेगळी आणि ही वेगळी लक्ष्मी पाऊल. त्याचबरोबर गोपद्म, गोपद्म रांगोळी साचा शुभ मानला जातो व्यवसाय उद्योगामध्ये, आपल्या नकारात्मकता खेचून घेते आणि पैशाने पैसा ह्या एवढा छत्तीस गो पद्म एवढा उंचावरती आपली सुद्धा धनाची वाढ होते. त्याचबरोबर बघा लक्ष्मी तत्व, हा लक्ष्मी तत्वाचा रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर शुभचिन्हाचा अजून एक रांगोळी साचा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर लक्ष्मी पदम, ह्याला लक्ष्मी पदम असं म्हणतात. त्याचबरोबर बघा नाही नको, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे दोन साईडला ठेवा.
त्याचबरोबर बघा श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं प्रिय आसन म्हणजे श्रीयंत्र, जो छोटूमध्ये श्रीयंत्र. आता दैनंदिनीमध्ये तुम्हाला रांगोळी साचे बघायला मिळतील. तर दैनंदिनीमध्ये बघा बालाजी प्रसन्न, बऱ्याचशाच ताईंना दैनंदिनीमध्ये बालाजी प्रसन्न, दैनंदिनीमध्ये बघा बालाजी प्रसन्न ह्याच्यात सुद्धा शुभचिन्ह तुम्हाला बघायला मिळतील. त्याचबरोबर बघा श्री स्वामी समर्थ महाराजांचा साचा आणि त्याच्यामध्येही शुभचिन्ह आहेत. गोपद्म, स्वस्तिक, लक्ष्मी पावले, लक्ष्मी पदम आणि ज्ञानकमळ. त्याचबरोबर बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा अरे हो ओम नमः शिवायचा हा रांगोळी साचा, ह्याच्यामध्ये सुद्धा शुभचिन्ह आहेत. त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा प्रसन्न, अन्नपूर्णा प्रसन्न हा रांगोळी साचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे अन्नपूर्णा प्रसन्न. त्याचबरोबर बघा विष्णू लक्ष्मी प्रसन्न, शुभचिन्ह असणारा विष्णू लक्ष्मी प्रसन्न. त्याचबरोबर वैभव लक्ष्मी प्रसन्न, वैभव लक्ष्मी प्रसन्न, महालक्ष्मी प्रसन्न ह्याच्यामध्ये शुभचिन्ह आहेत. कुलस्वामिनी प्रसन्न, शंख चक्र आणि नाम भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं हे चिन्ह आहे आणि हे साऊथ भागामध्ये ह्याची ब खूप चांगली पूजा केली जाते. तर हे खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं शंखचक्र नाम. त्याचबरोबर ज्योतिबा प्रसन्न, ज्यांचं कुलदैवत ज्योतिबा आहे त्यांनी हा ज्योतिबा प्रसन्न घेऊ शकता. त्याचबरोबर बघा सरस्वती प्रसन्न, तर हे शुभचिन्ह आणि दैनंदिनी रांगोळी साचे आहेत. ज्या ज्या ताईंना हवे भरपूर क्वांटिटीमध्ये रांगोळी साचे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर रांगोळी साचे ऑर्डर करू शकता.